शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन रात्री सव्वा दोन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी एटीएम मशीन चोरट्यांनी क्रुझर गाडी लावून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला. मशीन बाहेर ओढून रस्त्यावर आले, पण घर मालकाच्या सतर्कतेमुळे चोरटे एटीएम मशीन सोडून पळून गेले. बोराडी येथील बसस्टँड जवळील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये कालच दहा लाख रुपयांची केस टाकण्यात आली होती. असे एकूण शिल्लक ट्रान्झॅक्शन होऊन या तीन लाख सोळा हजार आठशे रुपये रक्कम शिल्लक असल्याची माहिती E P S channel manager Pravin Pathak यांनी दिली आहे. रात्री सव्वा दोन वाजेच्या सुमारास एटीएम मशीन फोडल्याचा अज्ञात चोरट्यांनी प्रयत्न केला, मात्र चोरीचा प्रयत्न फसला. एटीएम मशीन बोराडी येथील स्टेट बँक समोरील एटीएम मशीन चारचाकी वाहनाला बांधून ओढत चोरट्यांनी बाहेर काढले. सदर घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत शिरपूर तालुका पोलिसांनी तपासाची सूत्रे वेगाने हलवली आहेत. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास बोराडी येथील स्टेट बँकेचे एटीएम चारचाकी वाहनाला बांधून ओढत वाहनात टाकून फरार होण्याच्या तयारीत असलेल्या अज्ञात चोर हे फरार झाले. पहाटेच्या सुमारास क्रुझर गाडीतून चोरून नेण्याचा प्रयत्न करत असताना काही घरमालकांनी ते बघितले. घरमालकांनी आरडाओरडा केला असता चोरट्यांनी मशीन तिथे सोडून पळून गेले. बोराडी येथील घरमालक विठ्ठल जगताप या ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आलाय. यामुळे एटीएम मशीन फोडून चोरीचा प्रयत्न फसला आहे. बोराडी येथे चोरी करण्यास आलेले चोरटे निमगिरी मार्गे बोराडीत दाखल झाले होते आणि चोरीचा प्रयत्न फसल्यावर देखील त्याच मार्गाने पसार झाले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येतोय. गेल्या वर्षी तीन जुलै रोजी हेच एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यात देखील शॉर्ट बोलेरो गाडीचा वापर करण्यात आला होता. त्यावेळेस देखील चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत होते, परंतु त्यांचा तपास अद्याप देखील लागला नाहीये. त्यामुळे चोरट्यांची हिंमत वाढत आहे. या चोरांमुळे परिसरात दहशत पसरली आहे. ग्रामस्थांनी शिरपूर तालुका पोलिसांना याबाबत माहिती दिली आहे. माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक Jaipal Hire, P S I Balasaheb Wagh, police हवालदार Bhushan Chaudhari, police constable Ranjit Valvi, police Patil Anit Pawara आदींनी घटनास्थळी धाव घेतली आहे. परिसराची पाहणी करत हे मशीन ताब्यात घेतलंय. श्वान पथकाला तसेच अंगुली मुद्रा तज्ज्ञांना आणि फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलंय, अशी माहिती पी एस I Balasaheb Wagh व पोलिसांनी दिली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, शिरपूर.